shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या भोगीच्या दिवशी अजिबात खाऊ नका ही एक भाजी, वर्षभर भोगावे लागेल दुःख आणि दारिद्र्य. कळत न कळत अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल. आयुष्यभर वाईट भोग भोगावे लागतील. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपण या भोगीच्या दिवशी काय खातो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा भोगीची भाजी बनवताना ही एक भाजी अजिबात घेऊ नका. आणि नव्याण्णव टक्के महिलांना ही गोष्ट अजूनही माहीत नाही. भोगीची भाजी बनवताना त्या कळत ना कळत या एका भाजीचा समावेश करता आणि याचे वाईट परिणाम हे संपूर्ण कुटुंबाला देखील भोगावे लागत असतात. आणि म्हणून आपल्याला उद्या मंगळवारी भोगीची भाजी बनवताना ही एक भाजी अजिबात घ्यायची नाही. कोणती भाजी आपल्याला चुकूनही भोगीची भाजी बनवताना घ्यायची नाही किंवा या दिवशी कोणत्या भाज्या चुकूनही खायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या तेरा जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत भोगी. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. पण भोगी या शब्दाचा आणि या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ही पिके वर्षानुवर्ष पुढे देखील पिकत राहावी अशी प्रार्थना या भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मौसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागत असतो. मग या मौसममध्ये शेतकरी भोगीची भाजी म्हणजेच ज्याला खेंगट असं देखील म्हटलं जातं आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. तुम्ही आपल्या आजी आजोबांकडून किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीकडून कधीतरी ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी. आणि म्हणून या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये भोगी हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. आता हीच भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला भोगीची भाजी बनवताना चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी आपण जर काही उपाय व सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण या भोगीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात.
आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या मोठ्या गोष्टी, या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं, त्या पूजेचं, उपायांचं आपल्याला कितीक पटीने फळ मिळत असतं. कारण या वेळेमध्ये वातावरणात देखील शांतता असते आणि या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत, थोडीशी हळद टाकायची आहेत आणि हे तुम्हाला सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि अंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी धार्मिक मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणी ही पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा भोगीचा सण तुम्ही साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ आणि तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याच पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि केसांवरून पाणी देखील आपल्याला घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होतेच, पण यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू तुम्ही आवर्जून टाकायच्या आहेत. अंघोळ करून झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता आपण भोगीची भाजी बनवायची आहेत. भोगीची भाजी बनवत असताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहेत. भाजीचा आपल्याला नैवेद्य हा देवांना देखील दाखवायचा असतो. या भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात, ज्यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चौकत, कुलीफ्लावर अशा अनेक भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने घरामध्ये बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे पांढरे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर थापून झाल्यानंतर वरून सुद्धा तुम्ही हे तीळ टाकले तरीही चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची असते. त्यामध्ये पहिल्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे. त्यासोबतच तुम्ही लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग अशी डाळीची खिचडी देखील या दिवशी बनवण्याची पद्धत आहे. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये सुद्धा टाकली जाते.
सुगड अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य देवांना अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा हा नैवेद्य सर्वप्रथम देवांना दाखवायचा आहे आणि यानंतर आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्यामुळे त्याचा वापर अनेकदा करू नका असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत खाणे आरोग्यासाठी उत्तम ठरतं. शेंगदाणे किंवा तीळ हे पदार्थ असून यामध्ये शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. अशा पद्धतीने भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या भोगीच्या दिवशी खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळत असते. तसेच यासोबतच बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे अत्यंत उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकर बनवावी आणि ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण या भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ करत असतो. याला देखील खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीमध्ये खूप कडाक्याची थंडी पडलेली असते आणि यामुळे आपलं संपूर्ण अंग हे उकलून जातं आणि गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळाचं तेल जे आहे तर ते पाण्यामध्ये उतरतं आणि शरीराला लागत असतं, त्यामुळे अंग देखील चोपडं होतं असं देखील म्हटले जाते. त्याचबरोबर सुवासीन स्त्रिया भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काहीही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडावा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य दाखवताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्यावर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवू शकता. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहेत. तसेच थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे.
तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवांकडे या दिवशी प्रार्थना करावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहेत. मग घरामध्ये पैसा येतो स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येत आहे, तर जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने भगवान श्रीहरी विष्णू यांना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करू शकता. यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्या सेवेचं कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला अशा काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचे नसते. या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो त्यामध्ये चुकूनही आपल्याला या भाज्यांचा समावेश जो आहे तर तो अजिबात करायचा नसतो. या दिवशी ही भाजी आपल्या घरामध्ये अजिबात बनवायची सुद्धा नसते. त्यामध्ये आपण मसूर डाळ ही भोगीची भाजी बनवत असताना अजिबात घ्यायची नाही. अगदी या दिवशी खिचडी बनवत असतो त्यामध्ये विशिष्ट करून आपण डाळींचा समावेश करत असतो, परंतु आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती कुणाही टाकायची नाही. या गोष्टीची काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हा चुकूनही भोगीची भाजीमध्ये वापरायचा नाही. हे पदार्थ जे आहेत तर तामसिक म्हणून मानले जातात आणि हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये सुद्धा वापरले जात नाही, म्हणून कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. तसेच या भोगीच्या दिवशी जास्त खोलवर जमिनीमध्ये ज्या भाज्या उगवतात तर त्यांचं सेवनसुद्धा बऱ्याच भागांमध्ये केलं जात नाही. तुमच्या भागामध्ये हा नियम असेल तर तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.